तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेत परमशेट्टी प्रशालेचे वर्चस्व. अक्कलकोट तालुक्यातील दुधनी येथील एस जी परमशेट्टी प्रशालेच्या खेळाडूने उत्तम कामगिरी करत तालुकास्तरीय खो खो स्पर्धेत घवघवीत यश संपादन केले. यात चौदा वर्षाखालील मुले प्रथम, चौदा वर्षाखालील मुली प्रथम, सतरा वर्षाखालील मुली प्रथम तर सतरा वर्षाखालील मुले तृतीय. तर कबड्डी स्पर्धेमध्ये सतरा वर्षाखालील मुली प्रथम, चौदा वर्षाखालील मुली द्वितीय, एकोणीस वर्षाखालील मुली द्वितीय क्रमांक पटकावून आपले वर्चस्व सिद्ध केले. चौदा वर्षाखालील मुले व मुली मैदानी स्पर्धेत चार गुणिले शंभर रिलेत प्रथम क्रमांक पटकावले. खो खो व कबड्डी खेळात शुभांगी नुला, वैष्णवी कोटनूर, पूजा राठोड, पायल राठोड, अंकिता वडियार, श्रेया राठोड, वर्षा कन्नी, लक्ष्मी पुजारी, धानेश्वरी शहापूर, अमरीश सिन्नूर, सागर अल्लापूर, प्रशांत लकापशेट्टी, अभय चव्हाण या खेळाडूंनी उत्कृष्ट कामगिरी करत अजिंक्यपद पटकावले. या सर्व यशवंत खेळाडूंना प्रशालेचे क्रीडा प्रमुख दत्तात्रय हिळ्ळी व नागराज कलबुर्गी, अविनाश भेरुणगी यांचे उत्तम मार्गदर्शन लाभले. संघ व्यवस्थापक म्हणून महादेव हंगरगी यांनी काम पाहिले. संस्थेचे अध्यक्ष जयगुरुशांत लिंगाराध्य महास्वामीजी, उपाध्यक्ष महांतेश देसाई, सदस्य माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, सातलिंगप्पा परमशेट्टी, राजशेखर गाडी, शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा राखी खंडाळ, उपाध्यक्ष प्रभावती हौदे, प्रशालेचे प्रभारी मुख्याध्यापक मलय्या स्वामी, पर्यवेक्षक लक्ष्मीपुत्र गद्दी यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी खेळाडूंचे व मार्गदर्शक शिक्षकांचे अभिनंदन केले. दत्तात्रय हिळ्ळी, STAR NEWS SOLAPUR.